तूफान कभी शांत नहीं होता, आंधियों से वह डर जाए, वह मुकाम नहीं होता, वह मुकाम नहीं होता. जो इस देश के झंडे को सलाम ना करे वह सच्चा इंसान नहीं होता, वह सच्चा इंसान नहीं होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट विषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यासारख्या अनेक स्वातंत्र्य शूरवीरांनी आपल्या देशासाठी आपले जीवन समर्पित केले. इंग्रजांच्या जुलमी अत्याचाराला त्यांनी येऊन बंद पुकारले. अनेक उठाव, सत्याग्रह, आंदोलने करून इंग्रजांना सोळो की पळो करून सोडले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
छान. शुरू करेंगे, शुरू.